नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि कोकणची प्रांजल यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, मी चालले आहे नदीवरती माझ्या मुलांना घेऊन आणि मस्त असा निसर्गरम्य वातावरण होतं. दुपारचे 3 वाजलेले आणि असं छान हिरवागार वातावरण आणि आमच्या गावामध्ये वाडाचं झाड आहे मोठं, तर तिथे हा वाडाचं झाड आहे आणि आम्ही आता चालले आहोत नदीवरती. तर चला आपण आता नदीवरती मजा बघूया. प्रांजल, शिवराज आणि ही माझ्या बाजूची दोन मुलं आहेत, चिऊ आणि मल्हार, त्यांना घेऊन मी चालले आहे.
इथं रेत. काय झालं? कोण आहे? कुठे? कुठं तिकडे? साईडचा गाय का हा बैल आहे. हा बघ बैल आला. ए लवकर लवकर चला. अरे हा क्यूट, हा किती क्यूट आहे बैल. तुला काय मम्मी असं कसं त्यांच्या शिंगांच्या खालती कान? मम्मी बाई एवढं उंच उंच बाई ना.
तर मंडळी, हे आहे ना उंच गाय आहेत, कोणत्या वेगळ्या जातीच्या आहेत त्या गाया. तर आमच्या गावाकडे अशा गाया नसतात, ह्या कोणीतरी पाळलेल्या आहेत.
त्याला वाटतं आपण काय खायला देतो.
मला जात माहिती नाही ह्यांना काय, ह्या गायांना काय बोलतात, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा कोणती गाय आहे ती.
अबा हा झाड आम्ही बोलत होतो ना चिऊ, तुमच्या इथून दिसतो.
आणि त्यांचे कान पण खूप मोठे होते आणि मस्त उंच अशी ही गुरं होती. ते आम्ही नदीवरती जात असताना अशी रस्त्याने चालली होती चढून.
की इथे कुठेतरी मुंग्यांनी घरटा बनवलेला आहे.
दिसलं
इथे आहे हा बघा, दिसला असता तर कमेंट करून सांगा मला.
मुंग्यांचं घर आहे, मुंग्यांचं. ए चला शिवराज, आता नाही लावले. असे असे उगवतात त्यांचे, असे ह्या टाईपचे झाडं तयार केलेले असतात, बघू शकता तुम्ही.
आता आमच्या आंबे पिकतील आणि तुम्हाला भेटतो.
ही ते शेती म्हणजे शेती आहे तिथे सगळ्यांचे ढोऱ्या बिऱ्या अशी येतात नांगरला. सगळीकडे मधून झाडे आहेत, एवढंच की फक्त ऊन येतो, तर हवा भरपूर येते, तरी पाऊस येणार असं.
आणि इथं या.
हे कसले तरी फुले आहेत, कसले फुले आहेत ते?
हे बघा, माहित नाही मला पण. हे कसले फुलं आहेत ते?
डबल तिबल फुले आहेत.
बघ ही
गावाला प्रत्येक ह्याच्यामध्ये फुले म्हणजे फुलेच.
आणि
हवा बघा किती सुटले.
बघा किती मस्त हवा आली. आणि तर हा फुल आहे आणि माझी अंगठी पण सोबत आणली.
हा, हे बघा घार,
तर तुम्ही पक्षी बघा, किती मस्त झालंय. पाणी
हे बघा हवा कसं सुटलंय.
पाणी आलंय.
हे बघा पाणी, आमची अशी छोटीशी नदी आहे स्पष्ट. आता इथे आम्ही पोहणार आहात.
इकडे
तेव्हा तिथं बघ, तिथं बघ, पाठी बघ, पाठी.
हा, ह्या नदीवरती आम्ही एवढी जण पोहणार आहात. विचार करा काय होणार आहे पुढचं, आम्हाला नाही माहिती. टाटा.
पैसे दे.
आम्ही असे थैलीमध्ये कपडे असं सगळं आणतो.
हे देखो, मला हात पकड, मला भीती लागते.
अरे सोड सोड. हे बघा पाणी असं येतं.
तर आम्हाला पण पोहते.
मग आता
आता एक पण नाही.
चिव चिव टरकतो आजी.
काय माझी पण मम्मी.
<laughs>
<laughs> छान बघा हरी भरीशी मस्त असा निसर्गच आहे. निसर्ग कसला वाटतोय? निसर्ग बघा कसला वाटतोय. इकडे नाही जायचं, इथंच केला. शिवराज इकडे ये तू. इथे इथे इथे.
ये चल, ये वापस या.
गोरे बघा कसे चढतेत, बघा गोरे चढतेत. एक नंबर नजारा.
थांब ना. मला उडू नकोस.
उडू नको बाई.
मला उडू नकोस.
मला थांब आता आम्ही चालू करू.
एक मस्त राजा.
सुरू थांब की थांब.
ए, तुम्ही दोघे तुम्ही इथे खेळा.
आणि 1 2 3. अरे तू पाच नाही गेलीस.
नाही.
परत 2 3.
त्यांची आंघोळी झाली आणि हे बघा <laughs> नदीत ना काय बाहेर पडायचं मागे नाही. चला
परत जाऊ मी.
कोण छत्री आणलीस?
सगळा आणला.
नको नको नको, जसं आबी बाहेर पडेल. चला आधी घरात चला, मी जाते आणायला तेव्हा घेऊन येईल. चला एक डब्बा घेऊन जा. आता ते जाईल ना तेव्हा वडाचा पण. तर मंडळी आमची मुलांची नदीवरती आंघोळी वगैरे झालेली आणि आम्ही आता गावामध्ये पोचलो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मंडळी बाय बाय.